आपल्याला काट्यावर जरी उभा राहायची वेळ आली आणि जाळात जरी उभा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे. मागं यायचं आणि पुढे यायचं, आपण अजिबात बहाणेबाजी कोणी करायची नाही. सगळ्यांनी एका जागेवर शांत राहायचं. जे आपले नियम आणि आचारसंहिता ठरली त्याच्या बाहेर कोणी नाही राहायचं. मी सुद्धा नाही. आपल्याला आता मुंबईकडे जायचं. आपला शेवटचा एक मुक्काम राहिला वाशीचा. वाशीपासून आपण मुंबईपर्यंत पायी जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आहेत. माझ्यासह माझा मराठा समाज शांततेत आमरण उपोषण करणाऱ्याने तो आम्हाला कायद्यानं संविधानानं अधिकार दिलाय. आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. माझी मराठा समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात. दिलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय. एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही. आपण शांत आहेत, दिलेला शब्द पाळतो. हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा मायबाप समाजानं सिद्ध करून दाखवलंय. आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही. या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम आहेत आणि उद्याही ठाम राहणार. एकाही पोराकडून आणि माझ्या मराठा समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली. आणि माझ्या समाजानं मला एकदा शब्द दिला तर माझा समाज एक शब्दापासून हटत नाही. आणि मीही समाजाला शब्द दिला तर समाजालाही माहिती आहे मीही समाजाचा शब्द म्हणून काहीच करत नाही. फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला. काल तर इतका एकत्र आला, बाबा बाबा डांबरीत नाही दिसले हो आम्हाला. आमचा ड्रायव्हर म्हणतो पट्टा दिसना पांढरा मला कुठची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी एकवटले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितले हो.
ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागलाय. मी पाचला मला अचानक झोप लागली हो, गाडीतली गाडी माझ्या माय माऊली झोपेतच ओवळ मला. काय मग डोळे झाका लागले. कालची झोप नाही वाघोलीची, ती साडेसहा सभा संपली पाठ. इथं सव्वा सातला आलो सकाळी आणि झोपायचं का अठ्ठेचाळीस घंटे झाले झोपत नाही ना. अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का. आता आज झोपलो सव्वा सात वाजता गेलो असंच कुणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि माळदाचं लय भारी घर होतं राव. मी सकाळी उठल्यावर बघितलं, म्हणलं हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी ते. मी तुमच्या झोपतो का नाही, गाद्या गुद्यावरच आहे का मी? पण ते माझ्या शरीर साथ देणार राव मला. अंग दुखत आहे, वात आल्यासारखं होतं पाहायला, त्याच्यामुळे मला गाऱ्यात झोपूनच जमाना. आता पहिल्यांदा थोडी उली तिथे ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो. आता झोपलं वाकूनच जातोय, त्याच्यामुळे खोलीत झोपतो, नाही तर मी खोली फेलीत झोपत नाही. हे तुम्हाला इथून मागचे अनुभव आहेत. तुमच्यावर तिसरी जबाबदारी आहे, तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बनायचं, आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुमच्यावर चौथी जबाबदारी आहे, आपल्या रॅलीत आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं, त्याला पळून द्यायचं नाही. परत म्हणायचं काम नको करून पळून गेला, जाग्यावर सगळ्यांना धरायचा, त्याला बोट लावायचं आणि पोलिसांच्या गाडीत घुसलून टाकायचा. मग तो कोणाचा असो, आपला असो ना त्या कोणाचा असो. आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येनं मुंबईला येणाऱ्या सव्वीस तारखेला. सहावा मुद्दा ते होय की तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपल्या सातवा मुद्दा, आपले वाहन जिथं लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे. जातीसाठी किती थंडी वाजली, कितीही त्रास झाला तरी जागा सोडायची नाही, म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे. पुढचा मुद्दा, तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका, माझ्यापर्यंत मेसेज तो पोहोचवा, मग मी त्याला दाखवतो. सरकारकडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका. त्याने तुम्हाला काठीनं बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्याने लोटलंय. अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणची ऍक्शन घेऊ नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.